मागील दोन दिवसांपासून तालुक्यात सुरू असलेल्या पावसामुळे अनेक गावांना बाधा पोहोचत आहे. बबलाद तालुका अक्कलकोट येथील रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार वय सत्तावीस हा विवाहित तरुण आंदेवाडी येथे बोरी नदीवरील पूल ओलांडून जात असताना वाहत्या पाण्यात दुचाकीसह वाहून गेला. ही घटना रविवारी सकाळी दहा वाजता घडली. शनिवार नऊ ऑगस्ट रोजी सायंकाळी ते रात्री उशिरापर्यंत अक्कलकोट तालुक्यात सर्वदूर मुसळधार पाऊस झाला. यंदाच्या पावसाळ्यात सर्वाधिक मोठा व दीर्घकाळ पाऊस झाला आहे. तुळजापूर तालुक्यातही मुसळधार पाऊस झाला आहे. यामुळे कुरनूर धरणातही पाणी साठा वाढत गेला आहे. परिणामी या भागातील नदी, नाले, ओढा भरून वाहत आहेत. वाढलेल्या पाणी पातळीचा नदीकाठच्या गावांना फटका बसला आहे. आंदेवाडी येथून वाहून गेलेला तरुण बेपत्ता असून रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते. घटनास्थळी तहसीलदार विनायक मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक साईनाथ सुरवसे, नायब तहसीलदार संजय भंडारे, मंडल अधिकारी प्रदीप जाधव, तलाठी तानाजी थोरात, बबलाचे पोलीस पाटील जीवा मड्डी, आंदेवाडीचे श्रीशैल पाटील, चिंचोळी मै लक्ष्मीपुत्र आंदेवाडी, कोतवाल हसन मुजावर यांच्यासह दोन्ही गावातून असंख्य ग्रामस्थ जमा झाले अन मदत केली. पुलावर सायंकाळपर्यंत सात ते आठ फूट पाणी वाहत होते.